बातम्यामध्ये सदैव अग्रस्थानी आणि महाराष्ट्रातही नंबर 1. आपण पाहत आहात Maharashtra News 1.
अपहरण झालेल्या मुलीचा शोध, शेगाव पोलिसांचे ऑपरेशन मुस्कान यशस्वी. हरविलेल्या अल्पवयीन मुलीला पुन्हा कुटुंबियांच्या मिठीत आणण्यासाठी शेगाव पोलिसांनी राबवलेल्या ऑपरेशन मुस्कान या विशेष मोहिमेला मोठे यश मिळाले आहे. शहरातील 16 वर्षीय कुमारिकेला ठाणेदार निमिष मेहत्रे, तपास अंमलदार पोलीस नाईक निलेश गाडगे, पोलीस कॉन्स्टेबल राणा ओइंबे यांनी अथक परिश्रम व तंत्रज्ञानाचे अक्कल हुशारीने 8 फेब्रुवारी रोजी हैदराबाद येथून ताब्यात घेऊन हरविलेल्या अल्पवयीन मुलीचा शोध लावून सुरक्षितपणे पालकांच्या ताब्यात देण्यात शेगाव पोलिसांना यश आले आहे. या मोहिमेमुळे शेगाव पोलिसांची संवेदनशीलता, चिकाटी आणि तपास कौशल्याचे कौतुक होत आहे. पीडित मुलगी ही 3 जानेवारी रोजी शहरातून बेपत्ता झाल्याची तक्रार शेगाव पोलिसात देण्यात आली होती. या प्रकरणी शेगाव पोलिसांनी अपहरणाचा गुन्हा दाखल करून तपास यंत्रे फिरवून ऑपरेशन मुस्कान यशस्वी केले. प्रतिनिधी इकरार अहमद खान, Maharashtra News 1, शेगाव.
या बातमीचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Maharashtra News 1 या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.